हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर फायनली तो दिवस आला ज्या दिवसाची मी खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होती. तर आता तुम्ही समोर व्हिडिओ बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की तो काय दिवस आहे. तर आज माझा बड्डे आहे आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर ते कशासाठी काय ते त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर ना आम्ही आलेलो होतो शोरूममध्ये गाड्यांच्या. होंडाचं हे शोरूम होतं आणि इथे बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कोणती गाडी घ्यायला आलो आहोत. तर Activa माझ्यासाठी चॉईस करायला आलेलो होतं आणि कलर माझ्या चॉईसने घ्यायचा होता, त्याच्यासाठी मी स्मितू रिदूला सोबत घेऊन आली होती, कारण दुसरा काही आपल्याकडे पर्याय नाही आहे. घरी त्यांना ठेवू शकत नाही आणि सोबतच कुठेही घेऊन जावं लागते. त्यातल्या त्यातनं ऊन खूप होती, मुलं खूप त्रास देत होते, पण माझ्या चॉईसने मला गाडी घ्यायची होती, त्याच्यामुळे मला यावंच लागलं. आणि नंतर कलर वगैरे सिलेक्ट केला खाली गॅरेजमध्ये जाऊन, वर नंतर परत शोरूममध्ये या आम्ही येऊन बसलो. आणि इथे ना मग डॉक्युमेंटेशनच्या भरपूर साऱ्या प्रोसेस असते, त्या फिलअप केल्या. त्यानंतर गाडी जी आहे ती आपली रेडी होत आहे. इथे नाही आहे, ह्या सगळ्या काही ज्या दिसत आहे ना व्हिडिओमध्ये तुम्हाला, ह्या सगळे शोपीस आहे, म्हणजे काय आलं ॲडव्हान्स किंवा नवीन फीचर्स वगैरे, याच्यासाठी इथे सगळ्या काही जे मॉडेल आहे ते ठेवलेले होते. आणि आपले मॉडेल माहिती आहे का कशावर बसलेले होते दोन, तर तुम्हाला व्हिडिओ दिसणारच. तर बाजूला ना एक ट्रेनिंगसाठी असं असते, कम्प्युटरला ते अटॅच ट्रेनिंगची एक डेमोसाठी असते. तर हे बघा आपले दोन मॉडेल ह्या मॉडेल गाड्यांवर बसलेले होते आणि खूप एन्जॉय केला त्यांनी. आणि रिदूला ना आम्ही अर्धा ते पाऊण तास त्याच्यावर बसवलं, कारण इकडे तिकडे खूप पडायचा.
तर ताईंनो, आपली गाडी जी आहे ती आलेली आहे आणि आपल्या अंगणात आहे. पूजा वगैरे करायची तयारी पण चालू आहे.
तर या बड्डेला इतकी मोठी आपल्या घरी लक्ष्मी आली, मग म्हटलं घरीच आपला थोडंसं काहीतरी गोडधोड झालं पाहिजे. सोबतच रामनवमी आहे म्हणून मग म्हटलं चला शेवड्याची खीर बनवते. पटकन अशी ती रेडी पण होते आणि वेळ पण जात नाही, उकडत राहिली तरी ती होऊन जाते. कारण बाकी स्वीट आयटम जर बनवायचं म्हटलं तर खूप वेळ जाते. आणि त्यातल्या त्यात काय झालं ना, माझं जे ट्रायपॉड आहे ते खाली पडलं आणि ते जे काही हँडल असतो ना तोच आता त्याचा तुटला. तर आता नवीन बघू आता कधी घेणं होते, तोपर्यंत असेच व्हिडिओ थोडेसे मॅनेज करा. तर शेवळ्या भाजून घेतल्या तुपामध्ये छान अशा, आणि त्यानंतर उकळतं जे दूध आहे ते त्याच्यात ॲड केलं, सोबतच साखर टाकली, याला छान अशी उकळी येऊ दिली. आणि उकळी आल्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि विलायची जी असते ना ती, किंवा मग तुम्हाला केसर वगैरे आवडत असेल तर ते पण आपण ॲड याच्यात ॲड केलं तर खूप छान असं कलरफुल आपलं जे स्वीट आहे ते रेडी होते. हे सगळं झालं आणि त्यानंतर मी तयारी केली, कारण ना जी आपल्या घरी लक्ष्मी आणली ती आहे आपल्या अंगणात आणि ती तशीच न ठेवता सकाळी पूजा करायचं म्हटलं तर रात्रभर तशीच असते आणि दिवसावर आपल्याला घ्यायची होती, जरी ती उशिरा आली तरी पण मग म्हटलं चला पूजा करूनच घेऊया. आणि तसं पण आपण लक्ष्मीपूजन रात्रीच करतो. थोडंसं मनामध्ये कन्फ्युजन होतं की आता पूजा करायची की सकाळी करायची, पण म्हटलं आताच आलेली वस्तू आहे ती, म्हणून आपण आताच पूजा करायची. छान असा हार लावला, मला पहिले काही जमला नाही, मग यांनीच करून दिला हार वगैरे. आणि
लाईटचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे गाडीचे लाईट चालू बंद चालू बंद स्मितू करत होता. त्यानंतर ना मी पूर्ण अशी गाडीची पूजा करून घेतली. छान त्याला पाणी वगैरे वाहलं. म्हणजेच आपण जसं देवाची पूजा करतो ना तसेच आपल्या गुढीपाडव्याला किंवा मग आपण दसऱ्याला, आमच्याकडे खास करून दसऱ्याला जशी गाडीची पूजा करते तशाच पद्धतीने गाडीची छान अशी पूजा केली, हार वगैरे वाहून, फुलं वगैरे वाहून आणि नंतर आरतीसुद्धा, म्हणजे असं जे काही आरतीचं ताट आहे ते. तर खूप छान वाटत होतं आज मनाला ना. म्हणजे असे विचार येत होते की जर दादा इकडे तिकडे ड्युटीवर असते तर कसं झालं असतं आजच्या दिवसाला. म्हणजे एक नर्वसनेस असतं ना, ते बाकी दिवशी घेऊन तेवढी खुशी नसती वाटली, तशी खुशी आजच्या दिवशी झाली आणि खरंच खूप छान योग होता. म्हणजेच माझी खूप दिवसाची इच्छा होती की आजच्या दिवशी आपली जी काही लक्ष्मी आहे ती आपल्या घरी यावी आणि खरंच तसंच झालं. देवाच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने ह्या गोष्टींचा योग जो आहे तो माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जुळून आला आणि खरंच माझ्या मनातली आता ही जी इच्छा आहे, या वर्षीतली पहिली इच्छा, ती पूर्ण झाली. त्यानंतर ना सगळ्यांना पेढे वाटायच्या आधी रिधूचं इकडे चालू झालं होतं यम्मी यम्मी, आणि तिकडे दादा तुमचे बसलेले होते नारळ फोडायसाठी, कारण नारळ हे फोडल्याच जाते. आपली जशी आपण देवाची पूजा करतो तेव्हा जग सगळे जे काही आपण रीतिरिवाज करतो तशाच पद्धतीने गाडीची पूजा केल्यावर सुद्धा नारळ हे फोडल्या जाते. नारळ वगैरे फोडून झालं, सगळं वाटप झालं पेढ्यांचा आणि त्यानंतर ना आम्ही बड्डे सेलिब्रेशनला घेतलं, कारण छोटासा एक केक आणला, जास्त काही करायचं नव्हतं ह्यावेळेस, कारण इतकी मोठी इन्व्हेस्ट केल्यावर मग आपलाही थोडंसं असते की एवढं नको तेवढं नको, त्यामुळे घरच्या घरी छोटासा एक केक आणला. तसंही आम्ही चौघामध्ये तिघांमध्येच आजपर्यंत करत आलो. मागच्या वर्षी तर तेही शक्य झालं नव्हतं. आमचे दोन हजार तेवीसचं जेवढं काही वर्ष आहे ना खूप तंगीत गेलं, त्याच्याचमुळे कुठंतरी यूट्यूबमध्ये मी येण्याचा निर्णय घेतला असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. खूप म्हणजे खूप असं जरी लोकांना वाटत असेल की नोकरीवर आहे आणि यांच्याकडे सगळं काही भरभरून आहे, पण तसं नसते. एक एक वर्ष इतकं बेकार जाते ना की खूप. तर तसंच आमचं जे दोन हजार तेवीस आहे खूप गेलं बेकार, म्हणजे केकसुद्धा आणायला विचार येत होता की मग आम्ही कोणाचाच बड्डे सेलिब्रेशन केलं नव्हतं मागच्या वर्षी, फक्त रितूचा आणि स्मितूचा सोडून, माझा नाही, दादाचा नाही किंवा ॲनिव्हर्सरीसुद्धा नाही. त्या म्हणजे ना दोन हजार बावीसचा जो डिसेंबर आणि मग पूर्ण दोन हजार तेवीसचं वर्ष इतकं बेकार गेलं ना की म्हणजे माहीत नाही का बरं सगळ्या गोष्टी ते सारखंच आहे. आज पण तेवढंच मॅनेजमेंट आहे, मागच्याही वर्षी सगळं तेवढंच बरोबर होतं, सगळं व्यवस्थित व्हायचं, भिसी भरायची सगळ्या गोष्टी, पण जेव्हा मंथ एंड यायचा ना त्या सगळ्या गोष्टीची चुनचुन जी आहे पैशाची ती आमच्या घरात भासत होती. आणि तोच एक कुठंतरी होता पर्याय माझ्याकडे यूट्यूबवर यायचा की त्याच्यामधूनच मी आज यूट्यूब खोलण्याचा पक्का निर्णय घेतला. आणि हे जे आता बड्डे सेलिब्रेशन करत आहे ना तर इथे काय झालं ना की ते जे असते ना कॅन्डल, ती खरंच खूप हिशोबाने लावावी लागते. पूर्ण जसं असं वाटत होतं की ब्लास्ट होता आणि त्याच्यातून इतका बेकार धूर निघाला की डोळे पण खोलू नव्हते शकत. आणि मी जेव्हा त्या कॅन्डलच्या जवळ होती ना तेव्हा मग स्मितूला म्हटलं प्लीज लवकर तू दार खोल, खिडकी खोल, म्हणजे ते सोचत नव्हतं अशासारखं झालं होतं. तर ही जी कॅन्डल कोणी यूज करत असेल तर खरंच काळजीने करा. आणि माझा जेव्हा पचका होते ना तेव्हा खरंच तुमच्या दादांना ना खूप हसा येते, बघा व्हिडिओ तुम्हीच खूप हसत होते.
चलो केक कटिंग करो.
चलो या रे, ए इथे बस. हा, चला या रिदू, हे घे. हा, चल ये रिदू, येतो हात पकड.
हॅपी बर्थडे टू you म्हणणार मी तू. Happy birthday to you, happy birthday to dear mamma, happy birthday to you.
Thank you, thank you.
ये. <laughs>
कोणाला पाहिजे रे?
मला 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 मला.
त्याच्या तोंडात आहे ना रे काहीतरी. हे घे, घ्या हो, तुम्ही घ्या. फोन येत आहे. तर ना ताईंनो, आज होता माझा बड्डे आणि बड्डे झाला. बड्डेमध्ये ना मी असं लुक केला आहे. ही साडी मी रिदूच्या बड्डेला वेअर केली होती. आता एक वर्ष होत आलं जून महिन्यात. तर ना खूप साऱ्या दिवसाची माझी इच्छा होती की मला अशी गाडी घ्यायची आहे आणि त्यानंतर घेतली. आज केस पहिल्यांदा कितीतरी दिवसानंतर मोकळे सोडले, माहीत नाही मनात आलं आणि सोडले, तर छान दिसत आहे. स्टेप कट केली होती मी गावाला गेली आता मागच्या महिन्यात तेव्हा, त्याच्यामुळे छान दिसत आहे. आणि मुलांचं ना खूप आज ना दगदग, जसं आपली दगदग होत आहे ना तशी मुलांची पण. तर रिधू आला शेवटी रडत रडत, कारण पप्पा गेले. बर्थडे सेलिब्रेशन झालं. काय झालं तुला? माझी सोनी, हे बघ. ओई, आमच्या मम्माच्या पशारा आहे पडून, है ना पिल्लू? तर ना इथे पेढे या खायला सगळे, केक पण खायला या, अर्धा झाला खाऊन. याच्यामध्ये बनवलेलं आहे खीर, मस्त अशी शेवड्यांची खीर बनवली, शेवड्यांची खीर. इकडे आहे मसाले भात. हे होतं आरतीचं ताट. सगळा पसारा झालेला आहे ओट्यावर. नो तुम्ही बघितलं किती पसारा झाला आहे, सगळं घरभर एखादी कार्यक्रम झाल्यासारखं झालं. कारण होतंच तसं, घराच्या बाहेर जर आपण गेलो ना तर मग ते काही सुचत नाही. आणि मुलांना ना दिवसभर उन्हामध्ये, आता स्मितूचं तेवढं टेन्शन नाही, पण रिधूना खूप त्रास देतो, एका जागेवर बसत नाही. तरी पण सगळे घरातले कामं करून गेली होती, दम यायला लागला शेवटी, असं झालं. आणि आपला कॅमेरा एक असा आहे. आता गाडी महत्त्वाची होती कॅमेरापेक्षा, तसं तर कॅमेरा पण महत्त्वाचा होता, पण गाडी सगळ्यात जास्त महत्त्वाची होती. त्याच्यामुळे म्हटलं त्याला प-, पहिले प्रायोरिटी, नंतर कॅमेरा बघू आपण.
जोपर्यंत आपलं चालतं आहे तोपर्यंत चालायचं. आता असं पण संध्याकाळचे व्हिडिओ घेण्यापेक्षा ना सकाळी घेतलं थोडंसं एनर्जेटिक व्हिडिओ होऊन पण जाते आणि क्लिअरिटी व्यवस्थित येते त्याच्यामुळं. आणि जे काही इन्फॉर्मेटिंग काही व्हिडिओ द्यायचे असेल मला तर मग मी दुपारी देते. तर झाली खूप बडबड, फॅन लावला, पाच मिनटं बसते. हो गेले आहेत, थोडंसं मित्राचं काम आहे, ड्युटी तर आहेच चालू. ड्युटीपासून काही निवांतपणा नाही आहे, कारण जोपर्यंत इलेक्शन होत नाही ना तोपर्यंत ड्युटी असंच चालणार. आणि माझा लुक कसं दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा रिदू बघा, काय केलं बाळा तू? आम्हाला टिक्की लावायला खूप आवडते, टिक्की टिक्की टिक्की. तर हीच होती आजची व्हिडिओमध्ये गुड न्यूज, जे की मी काल व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तुम्हाला पोस्ट कम्युनिटी पोस्टमध्ये, की उद्या छान असा व्हिडिओ येईल आणि छान अशी गुड न्यूज घेऊन येईल. आणि परत दोन ते तीन दिवस वेट करा, आपली आणखी एक गुड न्यूज येणार आहे. खरंच हा मंथ आहे ना मला खूप छान ठरला. जेव्हा मागच्या वर्षी मी ठरवलं होतं एप्रिल महिन्यातच, ज्या दिवशी माझा बड्डे होता ना त्याच दिवशी मी ठरवलं होतं की मला ना यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे व्लॉगिंगचं. याच्या आधी पण मी भरपूर सारे दोन चॅनल ओपन केले होते, एक कार्टूनचं होतं आणि एक स्टोरीचं होतं, पण ते काही मला सक्सेस वाटलं नाही. झालं असतं त्याच्यामध्ये सक्सेस, पण ना एडिटिंग करायला खूप त्रास व्हायचा आणि सुरुवातीला कोणत्याही गोष्टी एडिटिंग करायला खूप त्रास होते, त्याच्यामुळं मग काय केलं नाही. तर आता ना पाच मिनटं बसते, चेंज करते, जेवण करते. आज काही नाही म्हटलं, रामनवमी आहे, देवाला सुद्धा नैवेद्य ठेवायचीच आहे. साडेनऊ वाजले, देवही उपाशीच आहे आपल्याबरोबर, तर त्यांनाही नैवेद्य ठेवते. साधं खीर आणि मसाले भात केला, कारण सकाळचं थोडंसं होतंच, कारण हे जेवले तिकडे ऑफिसमध्येच, असं झालं आजचं. त्याच्यामुळं काही ठरवलं नाही, कुठं जायचं नाही म्हटलं बाहेर, नाहीतर हे म्हणत होते की आपण बाहेर जाऊ. आणि आमचं असं असते बड्डेला जायचं, पण रितू खूप त्रास देतो. आम्ही शोरूममध्ये दोन अडीच तास गेले आमचे तिथं सगळं हे वगैरे करायला, डॉक्युमेंट्स वगैरे बनवायला, तर खूप त्रास दिला. आणि आताही तेच चालू आहे, फीडिंग हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर चला करते नंतर व्हिडिओ कंटिन्यू.